हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी दिव्या स्वागत करते आपल्या एका नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे दिव्या मांढरे व्लॉग. तर अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ येणारे तुम्हाला वेळेत बघायला भेटतील. चला तर आपण व्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आम्ही चाललेलो आहोत शॉपिंगसाठीच. म्हणजेच आम्हाला घ्यायच्या होत्या क्वांटिटीमध्ये साड्या घ्यायच्या होत्या रिलेटिव्हसाठी. सो आम्ही त्यासाठी चाललो होतो आणि आज म्हटलं आपण दुसऱ्या शॉपमध्ये पण बघूयात जाऊन की कशा साड्या वगैरे भेटत आहेत आपल्याला, क्वालिटी वगैरे. तर मग त्यासाठी आम्ही चाललेलो होतो आणि बघू शकता तुम्ही, आम्ही इथून कापड बाजारच्या रोडने चाललो होतो आणि भरपूर अशी गर्दी होती या रोडला, कारण की मग नंतर आम्हाला शॉर्टकटने गेलो, कारण की लवकर पण पोचायचं होतं आम्हाला. आणि म्हटलं कापड बाजारमध्ये पण थोडंसं मला सामान घ्यायचं होतं, तर बघूयात म्हटलं जर शॉप्स चालू असतील तर मग आपण घेऊयात. आणि जास्त करून कापड बाजारात संध्याकाळचे शॉप चालू होतात, मग त्यामुळं आम्ही डायरेक्टली दुसऱ्या शॉर्टकटने घुसलो. आणि मग तिथं गेल्याच्यानंतर आम्हाला गाडीमध्ये पेट्रोल वगैरे टाकायचं होतं, आम्ही ते टाकलं आणि मग आम्ही वळालो मूळचंदच्या आणि त्याच्या दिशेने. फिक्स तर आमचं द्वारकादासच होतं, बट आम्ही ठरवलं होतं की आपण मूळचंदला पण बघूयात, काही नवीन पॅटर्न नवीन व्हरायटी आलेली आहे का, आणि राजमाताला पण बघूयात. सो मग आम्ही डायरेक्टली आधी राजमाताला गेलो. तर बघू शकता तिथे रोडचं पूर्ण काम चालू आहे आणि काही ठिकाणी रोड पण झालेला आहे. आता एक साईडचा रोड जो आहे तो प्रॉपर झालेला आहे आणि एक साईडचा रोड आहे तो चा काम चालू आहे पूर्ण. बघू शकता तुम्ही गाड्या वगैरे सगळ्या साईडला रोडलाच पार्किंगला लागतात आता. आणि मग आम्ही ते गाडी वगैरे पार्क केली, कारण की आम्हाला फक्त दहा पंधरा मिनटातच घ्यायच्या होत्या, कारण आम्ही ठरवून गेलेलो होतो की आम्हाला कशा साड्या घ्यायच्या आहेत. बट जर आपल्याला तिथे गेल्यावर वेगळी काही क्वालिटी भेटली किंवा वेगळा काही ट्रेंडिंग पॅटर्न भेटला तर मग आपण तो घेऊयात हे म्हणून. तर बघू शकता तिथं पार्किंगला पण खूप जास्त पाणी होतं. आणि हे आहे नवीन राजमाता मिल झालेलं नगरला पी एन जीच्या शेजारी, बघू शकता तुम्ही. आणि त्या सगळ्या गाड्याच गाड्या होत्या आणि वातावरण पण एवढं सुंदर होतं ना, तर बस मी तर खूप एन्जॉय करते. असं जर वातावरण असेल ना तर खूप मस्त वाटतं. मग आम्ही डायरेक्टली इकडं गेलो आणि यांच्या ज्या ह्या सेक्शनमध्ये डायरेक्टली फक्त ड्रेस वगैरेच आहे आणि जुनी जी काय आहे त्यांचं तर तिथे साड्या वगैरे आहेत. मग मी ते ड्रेसेस वगैरे बघितले, मग मी ड्रेस वगैरे घेतले आणि मग आम्ही डायरेक्टली निघालो. बिलिंगचं वगैरे काहीच मी तिथे हे घेतलेलं नाही. डायरेक्टली आम्ही द्वारकादासमध्ये न कुठला विचार करता, कारण की मी आधीच म्हणत होते यांना की द्वारकादासमध्ये जाऊयात आपण. कुठे म्हटले नाही आपण दुसऱ्या शॉपमध्ये बघूयात. मग फायनली आम्ही परत द्वारकादासमध्ये गेलो आणि तिथे गेल्याच्या नंतर मग आम्ही साड्याच साड्या बघत गेलो, ज्या काही नवीन पॅटर्न वगैरे होत्या. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि मग आमची शॉपिंग वगैरे झाली. घरी आल्याच्या नंतर आमच्या शेजारच्या काकूंची इथे ना तुळशीचं लग्न होतं. खूप छान असं तुळशीचं लग्न केलं होतं त्यांनी आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला छानसं फराळ वगैरे पण दिलं होतं. मला त्यांची करंजी खूप आवडली. आणि खरं तर आदल्या दिवशी आम्ही प्लॅन केला होता की टेरेसला तुळशीचं लग्न करायचं, पण पाऊस आल्यामुळं सगळा गडबड आणि गोंधळ झालेला आहे. त्यामुळं असं आम्ही छोट्याशा पद्धतीने तुळशीचं लग्न केलेलं आहे.
मंगलाष्टका चालू असताना आम्ही धिंगाणा पण खूप घातलेला आहे आणि त्या क्लिप्स मी काय ॲड केल्या नाही की प्रत्येकच जण आपल्यासोबत ब्लॉगमध्ये येण्यासाठी कम्फर्टेबल नसतं आणि आपण कोणाला फोर्स पण करू शकत नाही. आणि आमच्या अक्षदा राहिल्या होत्या, मग नंतर काकूंनी लग्न लागल्यावरती अक्षदा वगैरे आणून दिलेल्या आहे आणि खूप छान असं लग्न झालं. आम्ही खूप एन्जॉय केला आणि मंगलाष्टक वगैरे सगळे यूट्यूबला लावलेलं होतं आणि स्पीकरचा आवाज मोठा होता, त्यामुळे खूप एन्जॉय केलं. आजचा ब्लॉग असा होता, तर चला बाय बाय.